Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध खंडोबा देवस्थान असलेल्या जेजुरी गडावर रविवारी सकाळी घडलेल्या एका घटनेमुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. शर्यतीचे बैल पूजेसाठी गडावर आणण्यात आले असताना त्यापैकी एक बैल अचानक उधळल्यानं भाविकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. या गोंधळामध्ये तीन भाविक किरकोळ जखमी झाले आहेत. या प्रकरणी अधिक माहिती अशी की काही शेतकरी आणि बैलगाडा शर्यतीचे शौकीन यांनी आपल्या बैलांना खंडोबा देवाचं दर्शन घडवण्यासाठी जेजुरी गडावर आणले होते. दर्शनासाठी पायऱ्यांवरून बैलांना नेत असताना अचानक एक बैल घाबरून उधळला. त्यामुळे गडावर दर्शनासाठी आलेल्या भाविकांमध्ये एकच पळापळ उडाली. या गोंधळात काही भाविक पायऱ्यांवरून घसरून पडल्याचं समोर आलंय. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाहीये, मात्र काही जण किरकोळ जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. उपस्थित नागरिकांनी देवस्थान परिसरातील कर्मचाऱ्यांनी तात्काळ परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. दरम्यान हा संपूर्ण प्रकार गडावरील सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला असून त्यामध्ये बैल उधळल्यानंतर भाविकांची झालेली धावपळ स्पष्टपणे दिसत आहे. घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु नंतर परिस्थिती सुरळीत झाली.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.